आज महिला दिनानिमित्त गडहिंग्लज शहरासह जगभरात विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बसवराज खणगावे फाऊंडेशन आयोजित आझाद रोड येथे भव्य हळदी कुंकू समारंभ तसेच सुंदर अशा गाण्यांचा कार्यक्रम आणि लाखो बक्षिसे असलेले लकी ड्रॉ आयोजित करण्यात आले होते, ज्यात फ्रीज, LED TV, cooler याच्यासह महिलांना घरोपयोगी सामान वापरात यावे अशी बंपर बक्षिसे यावेळी ठेवण्यात आली होती. अपेक्षेहून जास्त महिला या कार्यक्रमात उपस्थित होत्या. सर्व महिलांनी खणगावे अण्णा फाउंडेशनचे आभार मानले. यावेळी लाखेनगर येथील 100 महिलांनी मंत्री मुश्रीफ यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. या सर्व कार्यक्रमाचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या निकिता पवार यांनी.
ये रोशनी इस रात क्यों धुआं उठा चला.
माता भगिनींना अभिवादन करत आहे. सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
कोणाच्याही नव्हतं. ज्यावेळेला हा प्रॉब्लेम क्रिएट झाला आणि पहिला कंटेनमेंट झोन आमच्या भागात झाला साहेब, त्यावेळेला सगळ्या जवळजवळ 200 महिलांना आमच्या इथून होम क्वारंटाईन करण्यापेक्षा त्यांना ह्याच्यामध्ये होम क्वारंटाईन करण्यात आलं. त्या क्वारंटाईनमुळे साहेब आम्हाला एवढा प्रॉब्लेम आला की कुणालाही आम्हाला मदत करता येत नव्हतं. त्यांना जाऊन मी स्वतः भेटत होतो, त्यांच्या सगळ्या गरजा भागवत होतो साहेब. त्यातून आम्हाला ही संकल्पना आली की पहिला आपलं फाउंडेशन तयार करूया. फाउंडेशन केल्यानंतर सर्वांनी, सर्व माझ्या मित्रपरिवाराने त्यांना सगळ्यांना मदत केलं. 2 महिने साहेब आमच्या सर्व मित्रांनी झुणका भाकरचं केंद्र चालवलं मोफत. हे सर्व करत असताना साहेब माझ्या सर्व मित्रांनी, आया बहिणींनी सर्वांनी मदत केली.
उत्सवात अण्णांचा सहभाग लांबून किंवा दिखाव्यापुरता नाही, तर तन मन धन अर्पूनच अण्णांचा सहभाग यामध्ये असतो. गोरगरिबांना मदत करताना अण्णांचा हात कधी आखडत नाही, उलट तो छप्पर फाडकेच असतो. याचा अनुभव जीव घेण्या कोरोनाच्या आणि महापुराच्या काळात सर्वांनाच आला.
ज्यांच्या प्रत्येक रक्ताच्या क्षणाक्षणात फक्त एवढंच आहे की गोरगरिबांना मदत करावी. मी माझे लग्न होऊन 23 वर्ष झाली. 23 वर्ष मी अण्णांचं काम बघते.